छान झालेले आहे. आणि आपण असं चटणीसोबतही ते बनवू शकतो किंवा मग साधे डाळीचेही टाकू शकतो. तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट. गुड आफ्टरनून सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आता दुपारपासून ब्लॉगला सुरुवात करते. तर आज बऱ्याच दिवसांनी दिवाळीच्या सुट्ट्यानंतर म्हणता येईल माझ्या, तर आज रेसिपी बनवलेली आहे मी एक, थोडं तेच शूट घेत होती, म्हटलं चला आता ब्लॉगलाही सुरुवात करते. तर आताच ती रेसिपी वगैरे शूट झाली माझी, कारण भरपूर दिवसांपासून ना रेसिपी काही बनवायला मिळतच नव्हती. सगळ्या ह्या दिवाळीतल्या कामामुळे इकडे तिकडे जाणं वगैरे सगळं सुरू होतं, त्यामुळे तर आत्ताच ती रेसिपी शूट झाली माझी. तर काय बनवलेलं आहे दाखवते मी तुम्हाला. तर या मूग डाळीचे ना मी चिले बनवलेले आहेत, मस्त असे मस्त असे ना पौष्टिक आणि खरंच खूप छान बनले होते चवीलाही. आणि त्याच्यासोबत बनवलेली आहे ही चटणी, तर त्याच्यामुळे तर खरंच अजून टेस्टी वाटत होते. म्हणजे मुलांना जर चिले वगैरे आवडत नसेल तर अशी चटणी वगैरे त्यांना बनवून दिली सोबत की अजून छान वाटतात ते खायला. तर या मूग डाळीच्या चिल्याची रेसिपी मी अगदी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. तर आपल्या याच चॅनलवरती शॉर्ट्सवर मी ती अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर ती हवी असेल तर तुम्ही तिथनं चेक करू शकता. आणि अगदी घरी असलेल्या साहित्यातच तयार होते. त्याचबरोबर ती जी चटणी केलेली होती टमाटरची, तर त्याच्यामध्ये टमाटर, कांदा, अद्रक, लसण, लाल मिरच्या या सगळ्या गोष्टी आहे. तर खूप छान झाली होती चटणी देखील चवीला. म्हणजे चिला म्हटलं की मुलांना सहसा आवडत नाही, मात्र या पद्धतीने वगैरे करून दिला की अगदी आवडीने खातात. मुलंच काय तर मोठ्यांना देखील आवडेल, खूप छान झाला. तर हे मूगडाळीचे जे चिले म्हणू शकतो आपण किंवा डोसे म्हणू शकतो, तर खरंच टेस्टला खूप छान झालेले आहे. आणि आपण असं चटणीसोबतही ते बनवू शकतो किंवा मग साधे डाळीचेही टाकू शकतो. छान झाले आहे टेस्टला आणि भरपूर पौष्टिकही आहेत हे. आपण नाश्त्यामध्येही बनवू शकतो, रात्रीच्या जेवणात वगैरेही बनवू शकतो, छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. तर आत्ताच बनवले मी चिले आणि खरंच चवीला खूप छान झालेले होते. सक्षमने खाल्ले आत्ताच, तो घरी आहे, अपेक्षा अजून यायची आहे शाळेतनं.
तर रेसिपी वगैरे झाल्यानंतर मग मी इकडे तुळशी वृंदावन धुवायला घेतलं, कारण आज मला तुळशीचं लग्न वगैरे लावायचं आहे. तर त्याच्यासाठी सगळं तुळशी वृंदावन वगैरे मी सगळं स्वच्छ करून घेतलं. तर तुळशी वृंदावन ना सिमेंटचं किंवा मातीचं वगैरे असेल तर ते आपण पेंट वगैरे करून घेतो. मात्र माझं प्लास्टिकचं असल्यामुळे त्याला मी मग ना सर्फच्या पाण्याने असं घासून घेत असते. पातळ कर, पातळ पसरव त्याला.
गोल नाही पसरत आहे.
हम्म दे करून देऊ का? खूप जाडा होऊन जाईल अपेक्षा.
नाही.
इकडे घे ना थोडा, या साईडला घे ना असा. हां अजून, हां तसा तसाच न्यायचा गोल फिरवत, तो वाढत जाते मग. हम्म.
खूप खूप वाढला. मी बनवला.
असं चमच्यानीच टाक ना ते.
चमच्यानच टाकतो ना.
ऑइल ग्रीस केलं त्याच्यावर, गॅस कमी कर थोडीशी.
आता सॉस लावू
सॉस लावत आहे, चटणी नाही पाहिजे तुला?
ना, चटणी मी खायला यूज करते.
घे कर मग टाकून.
हे रेड चिली सॉस.
अपेक्षाला सॉस टाकून बनवायचा आहे चिला, ती सॉस टाकून बनवून राहिलेली आहे. चमच्याने ते स्प्रेड करून घे त्याच्यावर, होऊन जाते ते मग. चला, मला आज तुळशी पूजनची सगळी आता तयारी वगैरे करायची आहे. तुळशी वृंदावन वगैरे माझं धुवून झालेलं आहे आणि आता तिथली सगळी जागा जिथे मला पूजा वगैरे मांडायची आहे तर ते सगळं व्यवस्थित तिथलं क्लीन वगैरे करून घेते मी आणि जी काही पुढची तयारी आहे ती सगळी करून घेते. आणि रांगोळी वगैरे पण काढायची आहे. आता बघते मी काढते की अपेक्षा काढते, कारण मी काढायला बसली की तिचंच आपलं पहिले सुरू असते की मीच काढते म्हणून. तर आता बघते आणि थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. टेबलवरच ठेवते वाटतं, मग रांगोळी कशी समजते है ना अपेक्षा?
हम्म.
एक पिवळा रंग आहे
दुसरा पिवळा होता त्याच्यात.
पण मला दिसला नाही त्याच्यात.
अगं दोन डबे दिलते मी तुला. एक
जाऊ दे, चालते. हा तर मग तुळशी वगैरे ठेवून मी आजूबाजूला ना असा वेल वगैरे काढून घेतलेला होता. आणि त्यानंतर मग तुळशी वृंदावनची रांगोळी काढायची होती. तर अपेक्षा म्हणत होती की मीच काढते म्हणून, तर मग ती तुळशी वृंदावनची रांगोळी तिनेच काढली. आणि मग सायंकाळची वेळ झालेली होती, त्यामुळे दिवे वगैरे सगळे मी तयार करायला घेतले. सगळ्या दिव्यांमध्ये वाती वगैरे टाकून घेतल्या, त्याचप्रमाणे तेल वगैरेही टाकून दिलं. म्हणजे पूजेच्या वेळेवर कसली घाई गडबड व्हायला नको म्हणून आधीच थोडीशी मी तयारी वगैरे सगळी करून घेतली होती. कारण आता माझ्या ननदही भाऊबीजेसाठी म्हणजे यांना ओवाळण्यासाठी येणार आहे, कारण त्यांची Bhaubeej वगैरे अजून व्हायची आहे. कारण भाऊबीजीच्या वेळेस आम्ही इथे नव्हतो. आणि नंतर मग सक्षमच्या वाढदिवसाच्या दिवशी त्या लावणार होत्या अक्षित, तर त्याही दिवशी काही त्यांचं झालं नाही, त्याच्यामुळे मग आज त्या लावून घेणार आहेत. तर आज त्या आलेल्या होत्या आणि मग त्यांनी अक्षित वगैरे लावून घेतली. तर अक्षित वगैरे लावून झाली आणि त्यानंतर मग मी इथे तुळशीची पूजा वगैरे करायला घेतली. तर सुनीताताई म्हणजे माझ्या ननद येण्याआधीच मी सगळी जी काही पूजेची मांडणी वगैरे आहे तर ते आधीच करून ठेवलेलं होतं सगळं. आणि त्यानंतर मग आता पूजा वगैरे करायला घेतली. तर दरवर्षी मी याच पद्धतीने तुळशीचं लग्न वगैरे जी काही पूजेची मांडणी वगैरे आहे ते सगळं करत असते. तर कधीकधी आम्ही सोबतच म्हणजे आम्ही तिघी जावा सोबतच तुळशीचं लग्न वगैरे करत असतो, किंवा कधीकधी ज्याचं जसं जमेल त्यांचं म्हणजे ते आपापल्या सोयीनुसार देखील करत असतो. तर आज ना माझ्याकडे आणि माझ्या लहान जाऊकडे आहे तुळशीचं लग्न, आणि मोठ्या ताई ज्या आहे म्हणजे माझ्या मोठ्या जाऊ, तर त्या उद्या करणार आहेत. तर म्हणून आपापल्या सोयीनुसार कधीकधी करत असतो किंवा कधीकधी आम्ही एकत्र करत असतो. तर पूजा वगैरे सगळं करून घेतलं मी आणि त्यानंतर ना अपेक्षा सगळ्यांना अक्षिदा वगैरे वाटत होती. त्यानंतर मग जे काही मंगलाष्टक वगैरे आहे तर ते ब्लूटूथवरच लावलेले होते आम्ही सगळे आणि ते सुरू आहे आता. आणि सगळे अक्षदा घेऊन इथे लग्नासाठी उभे आहे. तर तुळशीचं लग्न जोपर्यंत होत नाही तर तोपर्यंत ना दिवाळी झाल्यासारखीही वाटत नाही. म्हणजे तुळशीच्या लग्नापर्यंत दिवाळीचं सगळं जे काही वातावरण असतं ते सगळं असतं. बाहेरगावी जाणं येणं आहे, Bhaubeej आहे परत, तर या सगळ्या गोष्टी असतातच. आणि ही जी लायटिंग वगैरे आहे ना माझ्याकडे, तर ती तुळशीच्या लग्नापर्यंत ठेवत असते मी दरवर्षी. आणि मग तुळशीचं लग्न वगैरे झालं की त्यानंतर मग आम्ही ते काढून टाकत असतो. तर तुळशीचं लग्न दरवर्षी याच पद्धतीने सगळं करत असते मी. तर छान वाटतं तुळशीच्या लग्नाला असं सगळी पूजा पाठ जे काही आपण सगळं करत असतो ते. तर तुळशीचं लग्न वगैरे झालं की मग दिवाळी संपली असं वाटत असतं. तर मंगलाष्टक वगैरे झालं, त्यानंतर मग आरती वगैरे करून घेतली. तर आधी गणपती बाप्पांची आरती वगैरे म्हणून घेतली, कारण प्रत्येक पूजेमध्ये कुठलीही पूजा असो तर त्याच्यामध्ये प्रथम स्थान हे गणपती बाप्पालाच दिलेलं आहे. त्यामुळे आधी गणपती बाप्पांची आरती करून घेतली, त्यानंतर मग तुळशीची आरती वगैरे म्हणून घेतली. म्हणजे मोबाईलवरच लावलेली होती तुळशीची आरती. तर मग आरती वगैरे करून घेतली. त्यानंतर मग सगळ्यांना प्रसाद वगैरे देऊन हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. त्यानंतर मग आम्ही आलो तो खाली माझ्या लहान जाऊकडे. तर इथे मग आम्ही तुळशीचं लग्न वगैरे लावून घेतलं. आणि मुलांना कधी कधी तुळशीचं लग्न लागतं आणि मग कधी आम्ही फटाके फोडायला जातो, बस याचीच वाट होती त्यांना. तर तुळशीचं लग्न वगैरे छान लागलं आणि त्यानंतर मग सगळे फटाके वगैरे फोडण्यासाठी मुलं ना बाहेर आले होते. तर हे होते त्यांच्याकडे थोडं लक्ष वगैरे देण्यासाठी तिथे. तर चला अशा पद्धतीने छान माझ्याकडे सगळं तुळशीचं लग्न वगैरे लागलं. तर असा गेला आजचा संपूर्ण दिवस. आणि उद्यापासून अगदी जे दैनंदिन आपली दिनचर्या असणार आहे, Dailyroutine नेहमीचं, तर ते सगळं तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसणार आहे. आता या मध्यंतरी जे काही सगळं सणांचे दिवस होते तर ते सगळे व्लॉग आले आणि इथून पुढे आता जे आपले Dailyroutine असणार आहे तर ते व्लॉग तुम्हाला येणार आहे. तर इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.